नमस्कार. आता काव्याची नुसती चिडचिड होत असते, कारण जीवाने नंदिनीला 2 लाख रुपयांचा चेक दिलेला असतो आणि आता ती येऊन जीवाला विचारते, तेव्हा जीवा म्हणतो, हो मग लग्नानंतर तिची जबाबदारी मला घ्यायला नको का? ते माझं कर्तव्य आहे नवरा म्हणून, ती माझी बायको आहे, आता तिच्या जबाबदाऱ्या पार पाडणं माझी जबाबदारी आहे आणि ते माझं कर्तव्य आहे आणि ते मी निभावणारच. तेव्हा काव्या म्हणते, वा वा, तू आता ना नंदिनी जीवा देशमुख बरोबर शोभतोस आणि मला दिलेल्या एवढ्या शपथा वचनं त्याचं काय झालं, सगळं विसरून गेलास ना रे तू. मला हे सहन होत नाही हं जीवा, आता आधीच सांगते तुला मी. आणि आता ती चिडचिड करत रूममध्ये जाते आणि सारखा तोच विचार करत असते की जीवा एवढा बदलला कसा, जीवा माझ्या ताईच्या प्रेमात तर पडला नसेल ना, आणि डिवोर्स घेण्यासाठी वकिलाने तर मला सगळं चुकीचंच सांगितलं आहे, पार्थवर घाणेरडे आरोप करायचे नाहीतर या घरातल्यांवर घाणेरडे आरोप करायचे, असं मी कसं करू शकते, मी असं नाही करू शकत. आता काव्याला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, म्हणून काव्या एक चिठ्ठी लिहिते आणि ती तिथेच बेडवर ठेवते आणि निघून जाते. आणि इथे बाहेर येऊन किती वेळ तरी एकटीच विचार करत बसलेली असते. संध्याकाळ होते तरीसुद्धा काव्या काही घरी जात नाही. इकडे काव्याची शोधाशोध सुरू करतात, काव्या अजून कशी आली नाही, अजून कशी आली नाही काव्या, कॉलेजमधून तर सुटली असेल ना, सर्वजण विचार करत असतात. आता पार्थ रूममध्ये जातो आणि रूममध्ये बेडवर त्याला एक चिठ्ठी दिसते. तो चिठ्ठी वाचतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तो लगेच धावत धावत खाली येतो आणि म्हणतो, नंदिनी, शिवा, ही बघा काव्याने चिठ्ठी लिहिली होती. आणि ती चिठ्ठी तो घरातल्या सगळ्यांना दाखवतो आणि सर्वजण ती चिठ्ठी वाचतात आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता मात्र सर्वजण काव्या कुठे गेली असतील या भीतीने पार्थ लगेच शोधाशोध करायला बाहेर पडतो. त्याच्या पाठोपाठ जीवासुद्धा शोधाशोध करायला काव्याला शोधायला बाहेर पडतो. आता जीवा नंदिनी बाहेर पडतात आणि पार्थ एकटाच बाहेर पडतो. तर सर्वजण काव्याला शोधत असतात, पण काव्या त्यांना कुठेच सापडत नाही, कारण काव्या ही तिच्या वेगळ्या ठिकाणी येऊन बसलेली असते. आता नंदिनीला तेवढा तिच्या आईचा फोन येतो आणि नंदिनी विचारते, आई का गं, कशासाठी फोन केलास? तिची आई म्हणते, अगं काय करतेस तू, बरी आहेस ना, आणि काव्या कुठे आहे, मला जरा काव्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, काव्याचा फोन लागत नाही आहे, जरा दे ना काव्याजवळ. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं आई ती झोपली आहे. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, आता एवढ्या लेट, पण मला ना तू बाहेर असल्याचा आवाज येतोय, बाहेर गाड्यांचा आवाज येतोय, तू घरात नाही आहेस असं मला वाटतंय. आता नंदिनीला काय बोलावं समजत नाही. आता जीवा मनात विचार करतो, काय या काव्याने आता नवीन नाटकं चालू केली आहेत, कुठे गेली असेल, काय बोलायचं नाही ह्या मुलीला तेच समजत नाही, काय करू, माझीसुद्धा घुसमट होते, मलासुद्धा त्रास होतोय, पण काय करणार काय, आता कोणता पर्यायच उरलेला नाही आहे, असा जीवा विचार करत असतो. आता पार्थ गाडीवरून हा विचार करत असतो, काव्या कुठे आहात तुम्ही, तुम्हाला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करणार नाही, काव्या लवकर घरी या, काव्या फोन तरी उचला, तुमचा फोन पण लागत नाही आहे, काव्या फोन ऑन करा, काही झालं नसेल ना काव्याला, असा पार्थ विचार करत असतो. आता इकडे मालिनी आणि विक्रम घरामध्ये टेन्शनमध्ये असतात की कुठे गेली असेल काव्या. सर्वच जण घरातले जागे असतात. रम्या वसूला म्हणते, बरं झालं परत यायला नकोय, म्हणजे माझ्या आणि पार्थच्या मार्गातील काटा एक दूर होईल. तेव्हा आता वसू म्हणते, हो नाहीतर काय, ती ब्यात नाही येईल ना तेच बरं होईल. दोघे अशा गप्पा मारत असतात. तर आता इकडे सर्वजण काव्याला शोधत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.